नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही कितीही वर्षापूर्वीचे तुमचे फोटो इथं रिकवर करू शकता, म्हणजे परत आणू शकता. व्हिडिओ, फोटो तुम्ही दोनपैकी कोणतेही इथं रिकवर करू शकता, म्हणजे परत आणू शकता. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होते की तुमच्या चुकीमुळे तुमचे फोटो इथं परमनंटली डिलीट होऊन जातात आणि मित्रांनो तुम्हाला विचार पडते की आपले फोटो कशाप्रकारे इथं परत घ्यायचे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे की तुम्ही कशाप्रकारे तुमचे फोटो व्हिडिओ तुम्ही परत घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी एक ॲप्स इथं डाउनलोड करून घ्यायची आहे. तर मी ही ॲप्स आधीच डाउनलोड केलेली आहे आणि मित्रांनो, ही ॲप्स मी तुम्हाला कशाप्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता तर हेही सुद्धा इथं सांगणार आहे. तर सर्वात आधी मी इथं ॲप्स उघडून घेतो आणि इथं ॲप्स उघडल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला स्क्रीन दिसायला लागेल. तर मित्रांनो, मी आधीच हे ॲप्स उघडलेली होती. तर मित्रांनो, तुम्ही इथं ॲप्स उघडल्यानंतर तुम्हाला काही परमिशन इथं अलाव करायचे आहेत, तर ते तुम्हाला करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते ॲप्सचे तुम्हाला परमिशन इथं अलाव करून घ्यायचे आहे. आणि ते सर्व झाल्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे ॲप्स इथं उघडून जाईल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला फोटो रिकवर करायचे असतील तर इथं तुम्हाला फोटोवर ओके करायचं आहे आणि फोटोवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमच्यासमोर टॅप टू स्टार्ट स्कॅनिंग हे ऑप्शन येईल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमचे फोटो अशा प्रकारे इथं रिकवर व्हायला सुरुवात होणार आहे, म्हणजे स्कॅनिंग व्हायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे तुमचे फोटो इथं येऊन जातील मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही माझ्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे इथं फोटो येत आहेत, तर आकडे इथं वाढत आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता माझ्या मोबाईलमध्ये माझे सर्व इथं फोटो रिकवर झालेले आहे. तर मित्रांनो, माझा हा इंस्टाग्रामवरील जर फोटो आहे तर मला इथं रिकवर करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या ॲप्समध्ये आल्यानंतर या तुमचा कोणताही इथं फोटो तुम्हाला जुना दिसून जाईल. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता माझा 17 सप्टेंबरचा फोटो होता, तर मी इथं डिलीट केलेला होता. तर मी याच्यावर ओके करायचं आहे तुम्हाला या फोटोवर. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं वरती इथं रिकवरचं ऑप्शन दिसते, तर हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा फोटो आपला इथं रिकवर झालेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथं माझ्या फाईलमध्ये दाखवून देतो. तर अशाच प्रकारे तुम्हाला फाईलमध्ये यायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला खाली खाली कॉल करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं माझ्या इंस्टाग्राममध्ये इथं या ऑप्शनमध्ये हा फोटो माझा आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की माझा फोटो मी कशा प्रकारे इथं रिकवर केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटोसुद्धा इथं रिकवर करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही ते ॲप्स कशा प्रकारे इथं डाउनलोड करू शकता तर ते मी तुम्हाला सांगून देतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथं गुगल प्ले स्टोअरमध्ये तुमच्या यायचं आहे आणि इथं प्ले स्टोअरवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्चवर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला फाईल नाव टाकायचं आहे.
तर इथं फाईल रिकव्हरी हे नाव टाकायचं आणि याच्यावर ओके करायचं आहे. तर इथं तुम्ही मित्रांनो बघू शकता की हे ऑप्शन आपलं इथं दिसत आहे. तर याच्यावर तुम्हाला ओके करून मित्रांनो ही इथं इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो हे तुम्ही जर ही ॲप्स तुमच्या मोबाईलमध्ये घेतली तर मित्रांनो तुम्ही नक्की 100% गॅरंटी देतो की तुमचे सर्व व्हिडिओ फोटो इथं रिकवर होऊन जातील. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल असे मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.